हदगाव तालुक्यातील पंचायत समितीतील भ्रष्टाचाराचा आणखी एक थरारक प्रकार उघडकीस आलाय. कृषी विस्तार अधिकारी बाळासाहेब पुंडलिकराव सूर्यवंशी हे नांदेड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळ्यात रंगेहात अडकले आहेत. विशेष घटक योजना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन योजनेच्या अतिरिक्त पदभार सांभाळणाऱ्या सूर्यवंशींनी शेतकरी लाभार्थ्यांकडून मोठ्या प्रमाणात पैशांची मागणी केली. मनाठा येथील एका शेतकऱ्याकडून तब्बल वीस हजार रुपयांची लाच मागितल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तीस सप्टेंबर रोजी मागणी झाल्यानंतर तक्रारदाराने नांदेड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला आणि एक ऑक्टोबर रोजी नांदेडच्या चैतन्यनगर येथील नंदी हॉटेलमध्ये दुपारी एक ते दोनच्या दरम्यान पंचसमक्ष सापळा रचण्यात आला. यावेळी सूर्यवंशी यांनी वीस हजार रुपयांची रोख रक्कम स्वीकारताच त्यांना रंगेहात पकडण्यात आले. पोलीस अधिकारी राहुल तरकसे यांच्या फिर्यादीवरून विमानतळ पोलीस ठाण्यात कलम सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सूर्यवंशी यांच्या जवळून रोख रक्कम, mobile, Aadhaar card, PAN card जप्त करण्यात आले असून घराची झडती घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. हदगाव पंचायत समितीतील या घटनेची मोठी खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांचा पैसा अडवून आर्थिक पिळवणूक करणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्याला शेवटी लाचलुचपत विभागाच्या कारवाईमुळे धडा शिकवण्यात आलाय. तर या प्रकरणामुळे तक्रारदार शेतकऱ्याचे सर्वत्र कौतुक होते. पूरग्रस्त शेतकरी बांधव आधीच संकटात, त्यातच भ्रष्ट अधिकाऱ्यांचा छळ. मात्र या कारवाईनंतर आता शेतकऱ्यांतून एकच आवाज आलाय, असे भ्रष्ट अधिकारी ताबडतोब निलंबित करून संपत्ती जप्त करावी. The police news bureau, Hadgaon.